केंद्रीय गृह मंत्रालयाने शरद पवारांना Z+ सुरक्षा दिली आहे. आता शरद पवार यांच्या सुरक्षेसाठी 55 सीआरपीएफ जवानांची तुकडी सशस्त्र तैनात असणार आहे. आगामी विधानसभा निवडणूक आणि शरद पवारांना मिळालेल्या धमक्यांमुळे ही सुरक्षा पुरवल्याचं एकीकडे सांगितलं जात असतानाच दुसरीकडे शरद पवार यांनीच या सुरक्षेवर शंका उपस्थित केली आहे. महाविकास आघाडीचं सरकार पडल्यानंतर युती सरकारने अनेक महत्त्वाच्या नेत्यांची सिक्युरिटी काढून घेतली होती. उद्धव ठाकरे व आदित्य ठाकरे यांच्यासह जितेंद्र आव्हाड, राजन विचारे यांची सुरक्षा युती सरकारने कमी केली होती. मात्र महाराष्ट्रात असं पहिल्यांदाच घडलंय की युतीचं सरकार असताना कोणाला तरी Z+ सारखी मोठी सुरक्षा देण्यात आली आहे. शरद पवारांनी Z+ सुरक्षा मागितलेली नव्हती तरी सुद्धा Z+ सुरक्षा त्यांना का देण्यात आली? ही सुरक्षा नेमकी का आणि कोणत्या कारणांसाठी दिली जाते? Z+ सुरक्षा कोणाला द्यायची हे नेमकं कोण ठरवतं? ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात पुढील काही मिनिटात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. संभाजी ब्रिगेडच्या एका कार्यक्रमात शरद पवार म्हणाले की गृह खात्याचे अधिकारी माझ्याकडे आले होते आणि त्यांनी मला त्यावेळेस सांगितलं की देशात 3 लोकांना Z+ सुरक्षा देण्याचा निर्णय झालाय. तेव्हा मी त्यांना विचारलं की 3 मध्ये इतर 2 कोण आहेत? तेव्हा त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचं नाव सांगितलं. मला कशासाठी सुरक्षा पुरवली गेली आहे हे मला माहीत नाही. कदाचित निवडणुका आहेत त्यामुळे सगळीकडे फिरावं लागतं, त्यामुळे योग्य आणि अचूक माहिती मिळवण्याची व्यवस्था केलेली असावी. नक्की काय हे सांगू शकत नाही, पण गृह विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांशी मी संवाद साधणार आहे. त्यानंतर काय निर्णय घ्यायचा हे मी ठरवेल. यावरून स्पष्ट होतं की शरद पवारांनी Z+ सुरक्षा मागितलेली नव्हती तरी सुद्धा त्यांना ही सुरक्षा देण्यात आली आहे. स्वतः त्यांनीच यावर वक्तव्य केल्यामुळे चर्चांना उधाण आलंय. कारण महाराष्ट्रात लवकरच विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि त्याआधीच शरद पवारांना देण्यात आलेली Z+ सुरक्षा यामुळे राजकीय वर्तुळात दबक्या आवाजात चर्चा सुरू झाल्या आहेत. मात्र सुरक्षा प्रदान केल्यानंतर शरद पवारांनी या सुरक्षेमागे शंका उपस्थित केल्यामुळे हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे की शरद पवारांना या सुरक्षेबाबत शंका का असू शकते. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार कामाला लागलेत. शरद पवारांच्या घरी अनेक बैठका आणि भेटीगाठी होत असतात. रोज अनेक नागरिक किंवा कामकाजासाठी नेते मंडळी येत असतात. याचबरोबर राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांचा ते दौरा करत आहेत. ते प्रत्येक मतदारसंघात जाऊन आढावा घेत आहेत. तसेच ते स्वतः तिथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांशीही चर्चा करतायत. शरद पवार यांची इच्छाशक्ती खूप ताकदवान आहे. त्यांच्या याच इच्छाशक्ती आणि प्रयत्नांमुळे त्यांच्या पक्षाला लोकसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळालं. राज्यात शरद पवार यांच्या पक्षाने लोकसभेच्या 10 जागा लढवल्या होत्या. यापैकी 8 जागांवर शरद पवार गटाचे उमेदवार जिंकले. विशेष म्हणजे साताऱ्याच्या जागेसाठी शेवटपर्यंत चुरस होती. या जागेवर कमी मतांनी त्यांच्या पक्षाच्या उमेदवाराचा पराभव झाला होता. त्यामुळे आगामी काळातल्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांच्या सुरक्षेत वाढ केली जाणार असल्याचं आधीच बोललं जात होतं.
काही महिन्यांपूर्वी मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणस्थळी शरद पवार गेले होते. त्यावेळी रस्त्यात काही आंदोलकांनी त्यांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवले होते. आगामी काळात मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर वातावरण तापण्याची शक्यता आहे. त्यामुळे शरद पवार यांच्या सुरक्षेसाठी केंद्राकडून Z+ सुरक्षा दिली आहे असं बोललं जाते. विशेष म्हणजे काही वर्षांपूर्वी शरद पवार यांच्यावर दिल्लीत एका तरुणाने हल्ला देखील केला होता. या सुरक्षेमुळे आता शरद पवार जिथे कुठे जातील तिथे त्यांच्यावर Z+ सुरक्षेचा सक्त पहारा असणार आहे. याचबरोबर त्यांना जे कोणी भेटायला येतील त्यांच्या नोंदीही या सुरक्षेअंतर्गत ठेवल्या जाणार आहेत. मात्र तुम्हाला माहिती आहे का की Z+ सुरक्षा कुणाला आणि कोणत्या कारणांमुळे दिली जाते? Z+ सुरक्षा ही देशातल्या आणि राज्यातल्या अत्यंत अतिमहत्त्वाच्या व्यक्तींना दिली जाते. राष्ट्रपती, पंतप्रधान, केंद्रीय गृहमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना Z+ सुरक्षा दिली जाते. यात एका पोलीस अधिकाऱ्यासह 10 पेक्षा जास्त NSG commando असतात. संबंधित व्यक्तीला पहिला घेराव NSG commando करतात, दुसरा घेराव SPG कमांडोद्वारे ठेवला जातो. त्यात ITBP आणि CRPF जवानांचा समावेश असतो. यासह 55 पोलिसांसह हे सुरक्षा कवच प्रदान केले जातं. एस्कोर्ट आणि पायलट वाहनांची सुरक्षा देखील Z+ सुरक्षेअंतर्गत दिली जाते. ही सुरक्षा घेणाऱ्या VIPंना 24 तास हे रक्षक सुरक्षा देतात. घर, ऑफिस असू देत किंवा प्रवास, सगळ्या ठिकाणी हे सुरक्षा रक्षक सोबत असतात. मात्र Z+ सुरक्षा कोणाला द्यायची हे कोण ठरवतं? एखाद्या व्यक्तीला कोणती सुरक्षा द्यायची आहे याचा निर्णय गृह मंत्रालय घेतं. मंत्रालयाकडून विशेष अधिकार असलेली समिती वेगवेगळ्या स्रोतांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे सुरक्षा वाढवण्याचा किंवा कमी करण्याचा निर्णय घेते. अनेक वेळा लोकांकडून यासाठी अर्ज येतात, परंतु गृह मंत्रालय राज्य सरकारशी सल्लामसलत करून त्यावर निर्णय घेतं. त्यानंतर ते आपला अहवाल केंद्र सरकारला पाठवते. केंद्र आणि राज्य सरकारमध्ये चर्चा होते आणि त्यानंतरच Z+ सुरक्षेला अंतिम मंजुरी दिली जाते. मात्र तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांना का Z+ सुरक्षा देण्यात आली असेल? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.